गांधीनगरमधील रेल्वे स्टेशन रोडवरील आयुष मेन्स वेअरसह सात दुकानात चोरी झाली आहे. त्यातून सुमारे एक लाख सत्तर हजार रुपये लंपास झाले. चार ते पाच चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. गांधीनगर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर चोरीचा प्रकार झाल्यानं व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या रेल्वे स्टेशन रोडवर किशोर मोटवानी यांचं आयुष मेन्सवेअर नावाचं रेडीमेड कपड्याचं दुकान आहे. गुरुवारी सायंकाळी या दुकानात लक्ष्मीपूजन झालं. रात्री साडे दहा वाजता दुकान बंद करून मोटवानी घरी गेले. शुक्रवारी पहाटे पाच चोरट्यांनी कटावणीच्या साह्यानं दुकानाचं शटर उचकटून रोख एक लाख सत्तर हजार रुपये लंपास केले. तर याच रोडवरील R R sales corporation, Raunak textile, Rakesh Barmoda, R S electronics, Deeplakshmi ladies wear, Shyam textile आणि सुपर क्रिएशन या सात दुकानांमध्येही शटर उचकटून चोरी केली, पण त्यामध्ये चोरट्यांच्या हाती किरकोळ रक्कम लागली. सीसीटीव्हीमध्ये हे चोरटे कैद झाले असून पहाटे चारच्या दरम्यान ही चोरी झाल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान गांधीनगर पोलीस आणि स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं या घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे करत आहेत.